नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधान सध्या वीण दोघातली ही तुटेना या मालिकेमुळे घराघरात पोहोचली आहे. मालिकेत ती मुख्य नायिकेची भूमिका साकारत आहे. या मालिकेत स्वानंदीची भूमिका ती साकारत आहे. सध्या मालिकेत स्वानंदी आणि समर यांचा लग्न सोहळा सुरू आहे. अशातच तेजश्रीने खऱ्या आयुष्यात लग्न करण्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. तेजश्री आणि सुबोधने एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी मालिकेतील अनेक किस्स्यावर गप्पा मारल्या. यावेळी दोघांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. यावेळी तेजश्रीला तुला लग्न कसं करायचं, साधं की डेस्टिनेशन वेडिंग असं विचारण्यात आलं. या प्रश्नावर उत्तर देताना तेजश्री प्रधान म्हणाली की अरे बापरे, हा तर फार पुढचा प्रश्न आहे, याबाबत मी अजून विचारच करत नाही. परत तिला प्रश्न विचारण्यात आला की लग्न कधी करणार आहे, यावर ती म्हणाली की लवकरच बघू, पण तुम्ही कोणत्याही खोट्या बातम्या पसरवू नका. माझ्याकडे येणारी सिंगल मुलं सुद्धा अरे हिचं ठरलं म्हणून वापस जातील, असं ती मुलाखतीत बोलताना म्हणाली. अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने अनेक मराठी मालिका तसेच हिंदी मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनामध्ये आपलं अढळ स्थान निर्माण केलं आहे. आता चाहते तिच्या लग्नासाठी अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री तेजश्री प्रधान आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.